भारत देश स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय, भारत सरकार व राष्ट्रीय आरोग्य अभियान व सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन आयोजित मंगळवार दिनांक 19 एप्रिल रोजी सिन्नरच्या उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय येथे भव्य आयुष्यमान आरोग्य मेळावा, मोफत सर्व रोग निदान शिबिर तसेच भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा असंख्य गरजूवंतांनी लाभ घेतला. देशाच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त भारत सरकारच्या आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय व महाराष्ट्र राज्याच्या राष्ट्रीय आरोग्य अभियान व सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने मंगळवार दिनांक 19 एप्रिल रोजी सिन्नर शहरातील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय येथे भव्य आयुष्यमान आरोग्य मेळावा, मोफत सर्व रोग निदान शिबिर व भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात digital health ID, unique health ID, Ayushman Bharat card वाटप करण्यात आले. त्यासाठी नागरिकांना दोन पासपोर्ट साईज फोटो, केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र व मूळ कागदपत्र सोबत झेरॉक्स प्रत्येकी दोन प्रती, तसेच हेल्थ कार्ड काढण्यासाठी आधार लिंक असलेल्या मोबाईल नंबर सोबत घेऊन येण्यासाठी सूचना करण्यात आल्या होत्या. त्याप्रमाणे अनेकांनी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून मेळाव्यात आपला सहभाग नोंदविला. तसेच या ठिकाणी सर्व रोग निदान शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांकडून महिला नागरिकांचे हृदयरोग, मधुमेह, रक्तदाब, मेंदूचे आजार, फुफ्फुसांचे आजार, गरोदर माता व स्त्री तपासणी, लहान मुलांचे आजार, मोतीबिंदू, अस्थिरोग, HIV तपासणी, क्षयरोग, दंतरोग, कुष्ठरोग आदींची तपासणी करून मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमास आमदार माणिकराव कोकाटे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक थोरात, गट विकास अधिकारी मधुकर मुरकुटे, माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, गट शिक्षणाधिकारी मंजुषा साळुंखे, तालुका काँग्रेस अध्यक्ष विनायक सांगळे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव, एकात्मिक बालविकास अधिकारी श्रीमती MS Bhoye आदींसह मान्यवरांनी या मेळाव्यास भेट देत पाहणी केली. ठिकाणी भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले होते. यात सिन्नरकरांनी रक्तदानाचे पवित्र असे कार्य केले. सदरील मेळावा यशस्वीतेसाठी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक थोरात, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कपिल आहेर, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्चाव, ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर चेतन ठोंबरे, सिन्नर नगर परिषद वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार, डॉक्टर निर्मला पवार यांसह सर्व वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालयातील कर्मचारी वृंदांनी विशेष परिश्रम घेतले. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
तसेच राष्ट्रीय आरोग्य अभियान व सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत सर्व रोग निदान शिबिर प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आपण आयोजित केलेले होते. त्याचप्रमाणे आपण आपल्या सिन्नर तालुक्यामध्येही आजच्या दिवशी हा कार्यक्रम येथे चांगल्या उपस्थितीमध्ये म्हणजे जवळजवळ आपले 800 ते 1000 पेशंट आज येथे तपासणीसाठी आले होते आणि या तपासणी दरम्यान आपण सर्व जे काही लाभार्थी आहे त्यांना डिजिटल हेल्थ कार्डचं वाटप केलेलं आहे. तसेच आयुष्यमान भारत कार्ड आणि या व्यतिरिक्त आपण जे काही सर्व हृदयरोग किंवा या व्यतिरिक्त महिलांचे आजार, अस्थिरोग, दंतरोग अशा विविध रोगांचे निदान करून या शिबिरातून जे काही रुग्ण आपल्याला पुढील ऑपरेशनसाठी किंवा ज्यांना पुढील काही तपासणीची गरज आहे ते संदर्भित नाशिक सिव्हिल येथे करणार आहोत. तसंच आजच्या या शिबिराच्या अनुषंगाने आपण एक रक्तदान शिबिरही येथे आयोजित केले होते. या सर्व कार्यक्रमाला आपल्या सिन्नर तालुक्यातील सर्व लोकांनी आणि पेशंटनी भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याला प्रमुख उपस्थिती आपल्या तालुक्याचे आमदार साहेब माणिकरावजी कोकाटे साहेब, तसेच BDO साहेब मुरकुटे, तसेच आपले विठ्ठलराजे उगले, आपले ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक ठोंबरे सर, तालुका आरोग्य अधिकारी बच्चाव सर, सर्वांनी येथे आपल्याला पुढील कार्यक्रमासाठी शुभेच्छा द्याव्यात आणि जे काही अपंग आपण त्यासाठी जे काही सर्टिफिकेट वाटप याचा थोडक्यात कार्यक्रम आपण घेणार आहोत, त्यासाठी मी पुढील कार्यक्रमाच्या शुभेच्छा देऊन सत्कार समारंभाच्या कार्यक्रमासाठी साहेबांना विनंती करते.
नमस्कार. आज दिनांक 19/4/2022 रोजी सिन्नर ग्रामीण रुग्णालयातर्फे स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आणि आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय, भारत सरकार व राष्ट्रीय आरोग्य अभियान व सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन यांनी आयोजित तालुकानिहाय मोफत सर्व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यास आपल्या सिन्नरवासियांनी उदंड प्रतिसाद देत आपल्याकडून 700हून अधिक लाभार्थ्यांनी त्याचा लाभ घेतला असून सर्व रोग निदान शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांनी मार्फत तपासणी करण्यात आलेली आहे. तसेच डिजिटल व हेल्थ कार्ड्स व आयुष्यमान भारत कार्ड्सचे रजिस्ट्रेशन करण्यात आलेले आहे. शस्त्रक्रियेसाठी योग्य लाभार्थ्यांची लाईन लिस्ट बनवण्यात आली असून त्यांना पुढील योजलेल्या तारखेनुसार त्यांच्यावरती शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. सिन्नरवासियांनी दिलेल्या या उदंड प्रतिसादासाठी ग्रामीण रुग्णालय सिन्नर यांचे हार्दिक आभार मान.
नमस्कार, मी डॉक्टर खैरनार, वैद्यकीय अधिकारी, नगर परिषद दवाखाना. भारत सरकार आणि राज्य शासन यांच्या संयुक्त विद्यमाने स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त पूर्ण देशभर, राज्यभर आरोग्य मेळावे सध्या होत आहेत. तर आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये साधारणतः दिनांक आजपासून म्हणजे कालपासून तर पूर्ण आठवडाभर वेगवेगळ्या शहरात, वेगवेगळ्या तालुक्यात आपण आरोग्य मेळावा घेत आहोत. तर आजची तारीख सिन्नरला आम्हाला मिळाली होती. तर आम्ही त्यासाठी 3 दिवसापासून, 4 दिवसापासून मागच्या पूर्ण आठवडाभर आम्ही त्यासाठी कार्यरत होतो. म्हणजे पूर्ण वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन प्रचार प्रसार करणे, पूर्ण शहरामध्ये प्रचार प्रसार करणे आणि जी जी आरोग्यविषयक ज्या लोकांच्या समस्या होत्या वेगवेगळ्या, म्हणजे त्यासाठी शिबिरासाठी वेगवेगळे तज्ज्ञ आपल्याकडे येणार होते. Medicine, orthopaedic, ophthalmologist, paediatrician, gynaecologist ह्या ज्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे लोक आपल्याकडे आज दिवसभर सेवा देणार होते. त्यासाठी आम्ही आमच्या आशांमार्फत, वेगवेगळ्या ग्रामसेवकांमार्फत, अंगणवाडी कार्यकर्त्यांमार्फत हा पहिले जनजागृती केली. त्यानंतर आज जवळपास दिवसभरात 700 ते 800हून अधिक लोक आज दिवसभरात ह्या सगळ्या कार्यक्रमाचा त्यांनी फायदा घेतला. तर आपली तपासणी करून घेतली. या तपासणीतनं जे स्पेशालिटीसाठी ज्यांची सर्जरी ॲडवाईस केली असेल किंवा मेडिसिनचे काही प्रॉब्लेम असतील त्यांच्या आम्ही एनलिस्टिंग केली, एक लिस्ट केली. ती लिस्ट आपण जिल्हा स्तरावर पाठवू. जिल्हा स्तरावरून त्यांना तशा त्या त्या डिपार्टमेंटचे संबंधित तारखा घेऊन त्यांच्या अपॉइंटमेंट घेऊन त्यावेळेस त्यांना कॉल केले जातील आणि लोकांच्या ज्या समस्या असतील आरोग्याच्या, ज्या स्थानिक स्तरावर सुटत नाही किंवा ज्यांना खर्चिक गोष्टी असतात सर्जरीच्या, त्या आपण भारत सरकारच्या आणि राज्य शासनाच्या विद्यमान दोघांच्या उपक्रमातून आपण या सगळ्या त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत, प्रयत्न करू. या कार्यक्रमासाठी आज दिवसभरातून माननीय आमदार कोकाटे साहेब, सीमंतिनी ताई कोकाटे, सीमंतिनी कोकाटे, नंतर शीतलताई सांगळे आणि विविध मान्यवर दिवसभर उपस्थित होते. आणि जिल्हा स्तरावरून जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा शल्यचिकित्सक, तालुका आरोग्य अधिकारी, गट विकास अधिकारी आणि सगळे ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक ठोंबरे सर, पवार मॅडम, आमचे वैद्यकीय अधिकारी आणि आमचा सगळा स्टाफ दिवसभर ह्या कार्यक्रमासाठी हजर होता. एक आठवड्यापासून आपण कार्यक्रमाची तयारी करत आहोत. आमच्या स्टाफने यासाठी खूप मेहनत घेतली होती आणि हा कार्यक्रम यशस्वी झाला असं वाटते. आणि कार्यक्रमासाठी आलेल्या सगळ्या मान्यवरांचे, उपस्थित रुग्णांचे, ज्यांनी हा कार्यक्रमाचा दर्जा वाढवला, सगळ्यांचे मनापासून आभार मानतो.
आज सकाळपासून या सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं आरोग्य विभागाच्या वतीने. मला या कार्यक्रमाला येण्यासाठी उशीर झाला आणि मी सुरुवातीलाच डॉक्टरांना सांगितलं होतं की माझ्या येण्याची वाट बघू नका. जे जे लोक या ठिकाणी ग्रामीण भागामधून येतील, शहरातून येतील, त्या सर्वांचं रोगनिदान करणं आपलं कर्तव्य आहे. कुठल्याही राजकीय समारंभाशिवाय आणि कुठल्याही राजकीय कार्यक्रमाशिवाय आपला कार्यक्रम, आपलं काम, आपली ड्युटी आपण अग्रक्रमाने या ठिकाणी पार पाडली पाहिजे. त्या भूमिकेतून आपण या ठिकाणी काम सुरू करा. मला जेव्हा सवड होईल तेव्हा मी या शिबिराला भेट देईल आणि त्याप्रमाणे त्यानुसार जे काही छोटे मोठे ऑपरेशन्स या ठिकाणी सरकारी खर्चाने करायचे त्याचं नियोजन या पुढच्या काळामध्ये आपल्याला करायचे आहे. मी राज्याचे आरोग्यमंत्री सन्माननीय टोपे साहेब आणि त्यांच्या सर्व सहकार्याशी चर्चा करू आणि नाशिकचे सिव्हिल सर्जन आणि या ठिकाणी आजूबाजूला असलेले ट्रस्ट हॉस्पिटल यांच्याबरोबर चर्चा करून या सर्व ज्यांचं ज्यांचं रोगनिदान झालं आहे त्या सर्व या ठिकाणी पेशंट्सना लवकरात लवकर छोट्या मोठ्या प्रमाणात ऑपरेट करून त्यांना कायमस्वरूपी या ठिकाणी नीट कसं करता येईल आणि त्यातून आपल्याला चांगला अतिशय निरोगी असा समाज कसा निर्माण करता येईल तो प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. आज जे काही संध्याकाळपर्यंत होतील, जेवढे पेशंट होतील तेवढे या ठिकाणी आरोग्य विभागाने तपासून घ्यावेत. नंतरचा जो काही कार्यक्रम आहे तो मी एकदा पुन्हा सिव्हिल सर्जनबरोबर बसून त्याच्यावर चर्चा करतो आणि लवकरात लवकर आजच्या ठिकाणी ज्यांचा ज्यांचं रोग निदान झालेलं आहे त्यांचे सर्व पत्ते, फोन नंबर आणि त्यांच्या रोगाचं निदान हे संपूर्ण संपूर्ण टिपण या ठिकाणी आरोग्य विभागाने नोंदवलेलं आहे आणि म्हणून त्याचा संदर्भ घेऊन पुढच्या काळामध्ये आपण सर्वच या ठिकाणी लोकांचं जास्तीत जास्त या ठिकाणी आरोग्य विभागामार्फत त्यांचं कायमस्वरूपी या ठिकाणी रोगाचं निदान कसं करता येईल आणि त्यातून त्यांना कायमस्वरूपी चांगलं आरोग्य कसं देता येईल हा विचार या ठिकाणी मी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण करू हे मी आम्हाला आश्वासन देतो, आपल्याला आश्वासन देतो. आपल्या सर्वांना, आरोग्य विभागाच्या सर्व कर्मचाऱ्यांना, डॉक्टर्सना मी मनापासून या ठिकाणी त्यांना अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि चांगल्या कामाबद्दल त्यांचे कौतुकही करतो. सन्माननीय गटविकास अधिकारी आणि पंचायत समितीच्याही सर्व अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला, त्यांचंही अभिनंदन करतो. या कार्यक्रमासाठी मला उशीर झाला, मला पुढे मुंबईला पण जायचं आहे. आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करून, आपलं अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो आणि पुढे या ठिकाणी आपण हा कार्यक्रम कंटिन्यू करावा अशा प्रकारच्या सूचना देऊन या ठिकाणी आपण या कार्यक्रमाचं या समारोप करावा अशी आपल्याला.